सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस कुडाळ पोलीस ठाणे अंतर्गत नूतनीकरण करण्यात आलेल्या माणगाव दूरक्षेत्र इमारतीचे उद्घाटन आज गुढीपाडवा व मराठी नूतन वर्षाच्या दिवशी जिल्हा पोलीस अधिक्षक सौरभकुमार अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. पोलीस अधिक्षकांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले तसेच गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या.
सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझ्यासोबत येथे उपस्थित माझे सहकारी ॲडिशनल SP, DYSP, police inspector आणि कुडाळ पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, अंमलदार, उपस्थित सर्व पोलीस पाटील, पत्रकार बंधू, आज आपण बघतोय की कुडाळ पोलीस स्टेशन अंतर्गत माणगाव दूरक्षेत्र या ओपीची नवीन आणि इमारत, दुरुस्त इमारत येथे आपण उभी केलेली आहे. यामध्ये सर्व सहकार्य करणारे आपले PWDचे पदाधिकारी, आपले गावाचे प्रथम नागरिक, माननीय सरपंच आणि इतर ज्यांनी यामध्ये सहभाग घेतला किंवा आम्हाला सहकार्य केला, त्यांचं मी पोलीस दलातर्फे मनापासून अभिनंदन करतो. आपण बघतो की माणगाव जे ओपी आहे त्याचा कार्यक्षेत्र खूप मोठा आहे. 21 गाव या ओपीमध्ये आहेत. काही गाव सेन्सिटिव्ह आहेत, काही गावांचा विस्तार खूप मोठा आहे आणि पोलिसांसाठी असे प्रकारची ओपीची व्यवस्था होणे, त्यामध्ये एवढा चांगल्या प्रकारचा हॉल, 2-3 रूम. आपण बघतो की ओपीमध्ये जनरली एक छोटासा खोली असते आणि तिथे जनरली लोकांची विश्रांतीची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था नसते. 100% असे प्रकारची इमारत आता झालेली आहे. याचा फायदा पोलीस दलाला आणि पोलीस दलाची जी सेवा आहे त्यामध्ये चांगल्या प्रकारे त्यामध्ये प्रोग्रेस होईल किंवा त्यामध्ये एक चांगल्या प्रकारच्या आपल्याकडे सेवा देण्यामध्ये पोलिसांना एक चांगल्या प्रकारच्या इन्फ्रास्ट्रक्चरची मदत होणार आहे. येथे आपण महिलांसाठी पण, आपले जे महिला अंमलदार आहेत त्यांच्यासाठी पण आपण विशेष यामध्ये विश्रांती कक्ष करू शकतो. मी आता पण प्रभारी अधिकारी यांना काही सूचना दिलेल्या आहेत की आता आपण यामध्ये काय काय करायचे आहेत. आपल्याकडे एक, I don't know, परिसर पोलीस डिपार्टमेंटचा आहे की कसं आहे, इथे पण एक छान लोकांची बसण्याची व्यवस्था किंवा छोटासा गार्डन वगैरे आता करू शकतो आपण. अशाच प्रकारे आपण सर्व पोलीस पाटील, पत्रकार आणि आपले जे पोलीस दल यांनी सगळं मिळून अशा प्रकारचे चांगलं काम करूया, असे मी सर्वांना आवाहन करतो. आणि पुनश्च मी सर्वांनी जे सहकार्य केलेलं आहे याबद्दल मी पोलीस दलातर्फे सर्वांचं अभिनंदन करतो.